पूर्वी बदलापूर शहरामध्ये एका चार ते पाच वर्षाच्या चिमुरडीवर नराधमांनी जो अत्याचार केला, खऱ्या अर्थानं त्या नराधमानं तो अत्याचार केला हे सर्वांना माहीत आहे, परंतु त्या मुलींचे आईवडील हे गुन्हा नोंद करण्यासाठी पोलीस स्टेशनला जाऊन जवळपास दोन दिवस त्या ठिकाणी बसले. त्यांचा आक्रोश सुरू होता. आईवडिलांचं काळीज कसं त्या ठिकाणी फाटत असतं तसं काळीज त्या आईचं आणि वडिलाचं फाटत होतं, परंतु त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा त्यांचे त्या अत्याचाराची नोंद करायला तयार नव्हते आणि त्यांनी नोंद न केल्यामुळं त्या बदलापूर शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आक्रोश वाढला आणि तो आक्रोश वाढल्याच्या नंतर दोन दिवसाच्या नंतर पोलिसांनी तो गुन्हा दाखल करून घेतला. खऱ्या अर्थाने ही चीड येण्यासारखी गोष्ट महाराष्ट्राला आहे आणि या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र आज महाविकास आघाडीच्या वतीनं या भोकरदन शहरामध्ये बंद करण्यात आलेला आहे. या ठिकाणी भारतीय जनते भारतीय जनता पार्टीच्या विरोधात, महायुतीच्या विरोधात या ठिकाणी संपूर्ण शिवसेना असेल, काँग्रेस पक्ष असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, सर्व घटक पक्ष असेल, सर्व महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी कडीत कडकडीत असा बंद पाळण्यात आलेला आहे.
आज महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय राजाभाऊजी देशमुख तसेच राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष रमेश पाटील सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मूक निदर्शने करण्यात येत आहे व आपल्या मागं छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक उभं असलेलं आहे. हे महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श घेऊन चालणारा होता, परंतु गेल्या काही काळामध्ये या महायुतीच्या सरकारमध्ये या महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात फोफावलेली आहे. त्यासोबतच महिला व बालकन्या या ठिकाणी सुरक्षित नाही आहे आणि याचा निषेध नोंदवण्यासाठी महाविकास आघाडी व सर्व सामाजिक संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी जे दडपशाही या सरकारने निर्माण केलेली आहे त्या विरोधात मूक निदर्शने ठेवून आम्ही या ठिकाणी निदर्शने नोंदवत आहोत. तरी या घटनेची दखल घेऊन शासनानं या दोषींवर कठोरात कठोर शासन करावं व गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाविकास आघाडी सरकारच्या वतीनं बदलापूर घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही बंद पुकारलेला होता, परंतु सुप्रीम कोर्टानं निर्देश दिले की बंदमुळे लोकांना त्रास होऊ शकतो, त्यामुळे आमचे नेते नानाभाऊ पटोले आणि महाविकास आघाडीचे इतर नेते यांच्या निर्देशावरून आम्ही बंद न पाळता शांततेच्या मार्गानं आंदोलन केलं. शांततेच्या मार्गानं यासाठी केलं, आम्ही हातात हत्यार उचलू शकत नाही का? उचलू शकतो. आम्ही काठ्या घेऊ शकत नाही का? घेऊ शकतो. परंतु हे सरकार आता इतकं निर्लज्ज निगरगट्ट झालेलं आहे की बोलून त्यांना समजूनही लागलं, लोकांनी आवाज उचलून त्यांना समजूनही लागलं. बदलापूरमध्ये लोकांनी रेल्वे स्टेशन असेल, पूर्ण बदलापूर जाम केलं. हे खुशाल म्हणू लागले की हे विरोधी पक्षांचं पुरस्कृत आंदोलन आहे. लोकांचा जनमानसांचा उद्रेक जरी झाला तरी हे असं म्हणतात की हे राजकारण्याने प्रेरित असं आंदोलन आहे. त्यामुळं आता आमच्याकडे शब्द उरले नाही, म्हणून आम्ही मूक आंदोलन करतोय. आणि आता जरी सरकारला जाग आली नाही तर माझी सर्वसामान्य नागरिकांना विनंती आहे की आता कुठंतरी आपलं रक्त खवळलं पाहिजे आणि सर्वसामान्य नागरिकांना जाग आली पाहिजे. तीन तीन वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार होतो. काल कुठंतरी बस स्टँडवरती एका गतिमंद मुलीवर अत्याचार झाला, पुण्यामध्ये अत्याचार झाला. प्रत्येक ठिकाणी अत्याचाराच्या घटना वाढताय आणि या घटनाच्या पाठीमागं जर आपण बघितलं तर भाजपचे नेते किंवा भाजपची संबंधित नेते आता दिसायला लागलेले. याला पाठीशी घालण्याचं काम बारा बारा तासापर्यंत त्या बदलापूरच्या घटनेमध्ये एफ आय आर घेतली गेली नाही आणि आरोपीला लपवण्याचं काम, आरोपीला वाचवण्याचं काम भाजपच्या नेत्यांनी केलं. सरकार म्हणून सरकार कुचकामी ठरलेले, गृहमंत्री कुचकामी ठरलेले, मुख्यमंत्री काय बोलताय याचं त्यांना भान राहिलेलं नाहीये. जनतेच्या उद्रेकाला खुशाल पक्षाचं नाव देऊन बदनाम करण्याचं काम मुख्यमंत्री करू लागले. नैतिक जबाबदारी घेऊन मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी तत्काळ राजीनामा दिला पाहिजे आणि जनतेची या त्रासातून सुटका केली पाहिजे अशी या वतीनं आम्ही विनंती करतो. धन्यवाद.
महाराष्ट्राला लाजवणारी आणि शर्मेनं मान खाली घालणारी अशी घटना चार दिवसापूर्वी आपल्या महाराष्ट्रात घडली. चार वर्षाच्या बालिकेवर बदलापूरमध्ये जो अत्याचार झाला, त्या नराधमानं अत्याचार केला, त्याच्यावर तात्काळ कारवाई व्हायला पाहिजे होती. ती प्रशासनानं त्या नराधमानावर तर कारवाई व्हायलाच पाहिजे, पण तिथं तत्परता प्रशासन आणि सरकारनं जी तत्परता दाखवायला पाहिजे ती दाखवली नाही. बरं, त्या संस्था चालक त्यांच्या जवळचा, त्यांच्या पक्षाचा असल्यामुळं त्याला पाठीशी घालण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि दहा ते बारा तास त्या कुटुंबियाला ताटकळत ठेवलं आणि गर्भवती त्या आईला तिथं त्या पोलीस स्टेशनमध्ये दहा तास तिथं ताटकळवलं आणि तो गुन्हा टाळाटाळ गुन्हा दाखल करण्याची टाळाटाळ केली. जेव्हा समाजाचा उद्रेक झाला त्यावेळेला त्यांनी तो गुन्हा दाखल केला. म्हणजे असा बेश्रम सरकार, अहो घटना घडल्याबरोबर तात्काळ काही मिनिटात हे असा त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ अटक करायला पाहिजे होती, पण ती त्याला लपवण्याचा, त्याला पाठीमागे घालण्याचा शेवटपर्यंत त्यांनी प्रयत्न केला. अशा सरकारचा निषेध आणि त्या नराधमाला तात्काळ तात्काळ तुम्ही न्यायालयाचा खटला चालवून महिना दोन महिन्यात त्याला फाशावर चढवावं अशी मागणी करत आम्ही हा महाविकास आघाडीतर्फे इथं निषेध आंदोलन इथं आम्ही उभारलेलं आहे आणि सगळे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर निषेध करण्यासाठी काळे झेंडे आणि काळ्या तोंडावर काळ्या पट्ट्या बांधून तिथे आम्ही निषेध नोंदवत आहोत. महाविकास आघाडीनं पूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन छेडलेलं आहे आणि त्यात भोकरदनचे आमचे आघाडीचे घटक पक्ष असतील, सेनेचे आमचे पुरोहितजी असतील, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष आमचे रमेशजी सपकाळ साहेब असतील, सर्वच आघाडीचे घटक पक्ष इथं त्यात सामील झाले आणि सर्वांनी अशा घटनेचं नुसतं एक बदलापूरच नाही, रोजच्या तुम्ही अकोल्यात तशी घटना झाली, पुण्यात तशीच घटना झाली, नाशिकमध्ये तशीच घटना झाली. म्हणून या यु महायुतीच्या काळात ज्या अशा अत्याचारी घटना ज्या घडत आहे त्याचा निषेध करतो आम्ही आणि मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना तात्काळ राजीनामा दिला पाहिजे अशी आम्ही महाविकास आघाडीतर्फे मागणी करतो.
आज महाराष्ट्रामध्ये काळेबाग असणारी जी घटना घडली त्याचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीतर्फे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये
आप्पा मोठे मोला.
निषेध व्यक्त करण्यात येत आहे. आणि त्या अनुषंगानं भोकरदनमध्ये महाविकास आघाडीतर्फे निषेध आंदोलन करण्यात आले आणि या सरकारचा जाहीर निषेध केला करण्यात येऊन या याला तात्काळ फाशी देण्यात यावी आणि या सरकारच्या काळामध्ये लॉ अँड ऑर्डर, प्रशासन व्यवस्था सर्व ढेपाळलेली आणि म्हणून या सरकारने, गृहमंत्र्यांनी सुद्धा तात्काळ राजीनामा द्यावा अशी आम्ही महाविकास आघाडीतर्फे मागणी करीत आहोत आणि हा निषेधाचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.